अठ्ठ्याऐंशीमध्ये लिपिक पदावरती कार्यरत असतानाच माझी पदोन्नती दोन हजार आठ रोजी मुख्य लिपिक पदावर झाली. ते पण बृहन्मुंबई महानगरपालिका ई विभागामध्ये मी मुख्य लिपिक पदावरती रुजू झाले. हे माझं तिसरं पदार्पण.
भाऊ सगळेच. ओ काका, आज सगळे आपण इथे जम जमलो आहोत. एक विशिष्ट असा कार्यक्रम आहे की ताई लोखंडे फॅमिलीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर मी कोणाला ओळखायला लागले असेल तर शैला लोखंडेंना. रोहिदास लोखंडे लांब नाव ऐकून होते आणि थोडीशी असं पण ऐकून होते खडूस माणूस आहे म्हणून. मस्करी करते भाऊ, पण रोहिदास लोखंडे माहिती होते मला, पण असं प्रत्यक्ष कधी भेटण्याचा त्यांचा योग आला नाही. पण दोन हजार बाराला ज्यावेळेला नगरसेविका झाले आणि शैलाताईंशी माझा संबंध आला, तुम्हाला दोन गोष्टी शैलाताईंमधल्या आणि माझ्यातल्या कॉमन ज्या आहेत त्या सांगते. ॲक्च्युली तीन गोष्टी. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे यांचं नाव शैला लोखंडे आहे आणि माझं माहेरचं नाव सुद्धा शैला मोहिते आहे. टाळ्या वाजवा रे, असं काय हे काय आपल्याकडे काय पाटणं लाफ्टर टाकणार नाही होत आपण. आपल्या माणसांसाठी टाळ्या वाजवा, कारण आम्ही दोघी जणी एकच नाव शेअर करतोय. दुसरी कॉमन गोष्ट की त्याही जुलैमधल्या आहेत आणि मी जुलैमधली आहे. आणि तिसरी कॉमन गोष्ट की जुलैमधली माणसं फार चांगली असतात. पण ताईशी माझा संपर्क आला आणि खूप छान वाटलं खरं तर. ताई दोन हजार बाराला ज्यावेळेला मी राजकारणात आले त्यावेळेला मला काही कळत नव्हतं, तुम्हालाही माहिती आहे. असं उचलून आपल्या दोघी आपण एकाच होडीत प्रवास करतोय, सुरेखाताई आणि मी, असं आम्हाला दोघांना उचललं संसारात आणि असं राजकारणात टाकलं. पण आम्ही दोघींनी प्रयत्न केला की तुमची नावं कुठे वाईट नावाला हे झालं नाही आहे. आम्ही प्रयत्न केला ते मेंटेन करायचा. आणि हे करत असताना ताईकडे ज्याला दोन हजार बाराला मी ताईला भेटले आणि ताईला बघितल्यानंतर त्यांना पोलिओ झालाय आणि पोलिओ होऊन एखादी व्यक्ती एवढी ॲक्टिव्ह असू शकते तर मला ह्यांच्यापेक्षा सुपर ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरच खरी मी तू जो म्हणालास ना मी कार्याला माझ्या सुरुवात केली ती त्याच्यानंतर केली, कारण ताई माझ्यासाठी एक आदर्श होता. मी गेल्यानंतर नेहमी ताई मला ॲक्च्युली तू चुकीचं बोललास की ई वॉर्डमध्ये माझा ताईला सपोर्ट होण्यापेक्षा ताईचा मला सपोर्ट जास्त झाला, कारण जन्माला कोण आलं करा ताईला फोन, गेलं कोण करा ताईला फोन, अशा पद्धतीनं आम्हाला तिची मदत असायची आणि आउट ऑफ the way जाऊन ताईने आम्हाला काही गोष्टीला मदत केलेली आहे. माझी जाऊबाई नेहा नित्यानंद जाधव ज्यावेळेला पहिल्यांदा माझे दीर ऑफ झाल्यानंतर तिला तिथे नोकरी मिळाली, ती डायरेक्ट आरोग्य खात्यात एक छोटं डिपार्टमेंटला थोडे दिवस होती आणि नंतर ताईच्या हाताखाली आली, पण ताईने अक्षरशः तिला बहिणीसारखं सांभाळलं. ई वॉर्डमधले प्रत्येक अधिकारी तुम्हाला मिस कर.
श्रीमती शैला मधुकर लोखंडे या मुंबई महानगरपालिका प्रशासकीय अधिकारी म्हणून या आज त्या सेवानिवृत्त झालेले आहेत. या ठिकाणी सेवापूर्ती म्हणून त्यांचा समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात त्यांचं मत काय आहे ते आपण जाणून घेऊया.
हॅलो,
बोला बोला, हात सोडा, बोला.
मी महानगरपालिकेची सेवा छत्तीस वर्ष अविरत पूर्णपणे पूर्ण केली आहे. नियत वयोमानानुसार सेवा पूर्ण केलेली आहे. छत्तीस वर्षाची सेवा करताना मला महानगरपालिकेची सेवा करताना खूप आनंद झालेला आहे. फक्त दुःख एवढंच वाटतं की मला रिटायरमेंट होताना मला दुःख होतं, मला अजूनही कार्यरत राहायचं होतं. मला रिटायरमेंट म्हणजे एवढा आनंद नाही आहे मला रिटायरमेंटमध्ये, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा अविस्मरणीय प्रसंग असतो रिटायरमेंटचा. त्या उद्देशाने हा रिटायरमेंट मी आन म्हणजे तो जोपासला आहे आणि तो आत्मसात करते आहे. परंतु लोकांची सेवा, महानगरपालिकेची से सेवा करताना ई विभागामध्ये मी समाजोपयोगी कामं क माझं काम करता करता समाजोपयोगी कामं देखील केलेली आहेत. लोकप्रतिनिधीमार्फत येणारे जे काय प्रश्न असतील, जे काय त्यांना काय कामं करायचे असतील त्या बाबतीत देखील मी बरीच म्हणजे कामं केलेली आहेत. विभागातील नागरिकांसाठी देखील समाजोपयोगी कामं मी केलेली आहेत. आणि माझं काम करताना मी अत्यंत जबाबदारीने आणि कर्तव्यनिष्ठपणे पार पडलेली आहे. आणि माझी प्रथमतः कामावरतीच प्रथम निष्ठा असल्यामुळे, कामावरतीच अत्यंत प्रेम असल्यामुळे मी माझी कामं ही अत्यंत कुशलतेने आणि निर्विघ्नपणे पार पाडलेली आहेत. आणि कोणताही म्हणजे ज्ञाप न घेता, कोणताही धब्बा न लागता, कोणताही दोष न घेता मी माझी अठ्ठावन्न वर्षाची प्रदीर्घ म्हणजे छत्तीस वर्षाची प्रदीर्घ सेवा ही पूर्णपणे पार पाडलेली आहे. त्याचा मला खूप सार्थ अभिमान आहे आणि मला महानगरपालिकेने ही संधी दिल्यामुळेच मी ही सेवा करू शकले आणि महानगरपालिकेचे मी शतशः ऋणी आहे. आणि माझ्या बृहन्मुंबई महानगरपालिका ई विभागाचे तर मी अत्यंत ऋणी आहे. त्या मातीशी माझा घनिष्ठ संबंध आहे, ई वॉर्डच्या मातीशी.
पुढील वाटचाल.
पुढील वाटचाल म्हणजे म्हणजे आता मला अजून आमचे वॉर्ड ऑफिस सहाय्यक आयुक्त ई विभाग यांनी मला काम करण्याची प्रेरणा दिलेली आहे. जे माझे सहकारी वगैरे आहेत किंवा अधिकारी वगैरे आहेत त्यांना माझ्या कामाचा जास्तीत जास्त कसा उपयोग होईल त्या दृष्टीने त्यांना मला काम करण्याचं म्हणजे मार्गदर्शन करण्यात यावं असं मला सहाय्यक आयुक्तांनी सांगितलेलं आहे आणि कामाबाबत असं तत्परपणे कार्यरत राहायला सांगितलेलं आहे.
धन्यवाद. आपण मॅडमबद्दल काय सांगणार?
मॅडमचं काम एकदम इमान इतबारी, कुठलंही मूल्य न घेता सर्वांना काम करून सर्वांना सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा हातभार होता. जातीचा दा ह्याचा मूर्तीचा दाखला असू दे, जन्माचा दाखला असू दे, ते सर्व दाखला फ्रीमध्ये कुणाचाही एक न पैसा घेता त्याला ते करून द्यायचे, हे त्यांचं मोठं हे आहे.
आपण काय बोलणार?
माझ्या मते ही आम्ही सुंदर गल्लीत वाढलेलो आहोत, लहानाचे मोठे या ताईच्या मार्गदर्शनाखाली बी एम सीत छत्तीस वर्ष नोकरी केली आहेत, पण इतर क्षेत्रात त्यांनी इतर सर्व परिवारांना, मित्रांना, त्यांच्या सर्वांना मदत केलेली आहे. आणि एवढं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणारा ताई बहीण जी आपण म्हणतो तिच्या रूपाने प्रत्येक कुटुंबात जन्मली पाहिजे की खरोखर एक प्रामाणिकपणे निस्वार्थीपणाने जी काम करते, प्रत्येकाला मदत करते, अशी ताई सर्वांना आहे. आणि माझी तर अपेक्षा आहे की बी एम सीत एक वर्ष घेण्यापेक्षा या भायखळा विधानसभा किंवा ह्या ह्याच्यात राजकीय क्षेत्रात अशा चांगल्या प्रामाणिक निस्वार्थीपणाने काम करणाऱ्याची इच्छा आहे. तिने अजून तिची इच्छा आहे, मी तर म्हणेन कोणी पक्षाने तिला तिकीट द्यावं, नगरसेवक किंवा भावी आमदार पण तिला करू, एवढी सर्वांचं हे आहे. कारण एवढी निस्वार्थीपणे काम करणारे मी माझ्या आयुष्यात ही प्रथम आणि एक बहीण आहे माझी, ती पहिल्यापासून ताई ताईच आम्ही संबंधतो, ती खरोखर पुढे आयुष्यात तिला चांगलं जावं.
धन्यवाद. ह्या त्यांनी निस्वार्थपणे सेवा केलेली आहे. भविष्यातील वाटचालीसाठी आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ट्वेंटी फोर दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.